नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi चा नवा सीझन पहिल्या दिवसापासूनच चर्चेमध्ये आहे. होस्ट बदलण्यापासून ते स्पर्धकांपर्यंत बरेच सरप्राईज यंदाच्या सीझनमध्ये प्रेक्षकांना मिळाले. आता लवकरच बिग बॉसच्या घरात wild card entry होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात सोशल मीडिया स्टार आणि रेडिओ जॉकी आर जे सुमित हा बिग बॉसच्या घरात जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर आता आणखीन एका स्पर्धकाला बिग बॉसच्या घरात जाण्यासाठी विचारणा करण्यात आली आहे. म्हणजेच एकूण दोन स्पर्धक Bigg Boss Marathi च्या घरात wild card entry घेणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आर जे सुमित पाठोपाठ आता सोशल मीडिया स्टार हिंदुस्तानी भाऊ हा देखील Bigg Boss Marathi च्या घरात येणार असल्याचं बोललं जात आहे. हिंदुस्तानी भाऊला Bigg Boss Marathi च्या टीमकडून वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी विचारणा झाल्याचं समजत आहे. याआधी हिंदी बिग बॉसमध्ये तो दिसला होता. बिग बॉस तेरामध्ये तो सहभागी झाला होता आणि आता तो Bigg Boss Marathi च्या घरातही wild card entry घेणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता हिंदुस्तानी भाऊने घरात wild card entry घेतली तर मात्र घरातील समीकरणं पूर्णपणे बदललेली पाहायला मिळतील हे मात्र नक्की आहे.